अयो, कृष्णा काय बघत बसलाय?
ABCD चालू आहे त्याची.
ABCD चालू आहे कृष्णा तुझी. अयो, बस बस, चार्जिंग लावून बसलाय. तर मित्रांनो, कृष्णाला वरती बसवून आलोय बघा आम्ही. त्याला मुद्दाम लॅपटॉप दिला आणि त्याच्यावरती ABCD लावून दिली, कारण कृष्णाबरोबर आज आम्ही करणार आहे प्रँक. त्याची तिकडं खाली सायकल आहे आणि त्या सायकलीची आम्ही चाक काढून ठेवणार आहे लपवून आणि ती कृष्णाला माहीत नाही होऊन देणार. तर बघू आता चाक काढू आपण. आणि आता आपण चाक काढणार आहे कृष्णाच्या ह्या नवीन सायकलची. ही जी सायकल आहे ना, इथं ही एक चाक आणि ती एक चाक, ही दोन्ही चाक काढायच्यात बघा आता. आणि इथं सागर दादा पण आलाय, ती त्याच्या गाडीतली पानं काढतोय. 14 नंबरचा पान आहे, ह्याला लागतो 15 नंबरचा पाना. मग आता तीच काहीतरी करून ह्याचा नट काढावं लागेल. इकडं निघतंय काय पाण्याने?
पाणी.
हा.
थोडं मोठं पाहिजे.
थांब, इधर मी काढतो.
निघतंय काय? निघतंय का? तो आवडतोय, आवडतोय रे तो. बसतंय.
तर मित्रांनो, ह्याची चाक काही निघाणार कारण आपल्याकडे ती पानच नाही. म्हणून आता आपण त्याची डायरेक्ट सायकलच लपून ठेवू, है ना?
सायकल ठेवू कुठंतरी.
सायकल लपून ठेवू आणि त्याला म्हणायचं हा, तिकडे ठेवून त्याला म्हणायचं सायकल चोरांनी नेली.
पलीकडच्या घरात, पलीकडच्या घरात. खाली हुडकायला लाव त्याला आता सायकल कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे.
ह्याला आता आपण पलीकडल्या पार्किंगमध्ये लावू, तिकडल्या शेजारी.
पलीकडे.
चल चल चल, ती बघन, ती बघन. इकडे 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 आण. कुठं कुठं ती बघन, नाही तर वरतून येऊन त्याला लॅपटॉप देऊन बसावलाय. एकदम तिकडं आतमध्ये आतमध्ये टाकू. हे कृष्णाची सायकल डायरेक्ट ती चाक नाही निघली म्हणून डायरेक्ट सायकल सगळी गायब करायची आणि त्याला म्हणायचं चोरांनी नेली. टाक आतमध्ये टाक. हा.
आता आता हुडकायला लागला.
आता इकडे येईन का होड काय?
काय इकडे ठेवायची वर.
नको नको, इतकं नाही यायचं ते इकडं. चला, चल चल चल, आवाज येतोय.
जा त्याला बोलवून आता.
तर चला, कृष्णा वरती बसलाय लॅपटॉप बघत. त्याला म्हणायचं आता सायकल खेळायचं, तुझा व्हिडिओ बनवू सायकलीचा आणि त्याला घेऊन येऊ. वरती बसला असन ती कृष्णा. ए कृष्णा, अरे अजून बघतच बसलाय का तू? इतका उशीर बघत बसतो का?
काय बघत बसलाय?
अरे जुग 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 जुग, चल सायकलीचा व्हिडिओ बनवायचा तुझा, व्हिडिओ बनवू चल सायकलीचा.
सायकल चालवा येत नाही, मी नुसतं पडतो.
चल लागा.
नुसतं पडतो खाली.
मग मी तुला शिकवतो की, चल.
बरोबर दादा आले होता. अगं बसलो होतो आणि मी पडलो तिथं येऊन.
तुला शिकवतो मी, चल. पापा कुठे इथं? चल तुला शिकवतो. ऋषी घे ह्याला शिकवू सायकल, चल.
चला.
तुला सायकल शिकवतो आज, चल चला.
बंद करतो.
कर त्याला बंद. हा कर. येतं का तुला? येतो येतोय. कृष्णा लॅपटॉप पण चालू येतोय बघा. नाही बाळा, हो हो, ही दाबायचं, ही दाबायचं, आती दाबायचं.
ए, तिथं पैसे नाही. ए, गप्प आहे. काय सुद्धा नाही.
त्याच्या येतोय की लागा तुला. आणि ठेव तिथंच खुर्चीवर, चल. तर आज कृष्णा सायकल शिकणार आहे बा मित्रांनो. कृष्णाला आता आम्ही सायकल शिकवणार आहे. चल की शिकवाय त्याला सायकल, चल. नवीन सायकल शिकायची का ती जुनी?
नवीन.
काय
नवीन नवीन सायकल त्याला शिकवायची, चल शिकवू त्याला.
सायकल शिकवायची?
हा त्याला सायकल शिकवायची. आण पडीस ना बाहेर सायकल, काढ ना बाहेर.
मम्मी, सायकल कुठे आहे? नवीन सायकल.
आर पडीस ना काढ.
ए, काढ लवकर.
कुठे आहे? हो काय चाक इथे, थोक चाक, हो की चाक, हो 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 की ती चाक, हो की ही आहेत का? हाय मग सायकल कुठे आहे?
सायकल कुठे आहे?
काढ पडीस ना बाहेर. तुला लागा शिकवायची सायकल, व्हिडिओ बनवायचा आहे तुझा. अरे ती हुडाकतय बघ की, हुडका नाही कसलं हुडाकतय. ए अरे आणखी बाहेर इकडे कुठं आलाय?
सायकल सायकल
सायकल तुझी सायकल तुला नाही गवत.
नाही.
ते गाडीत बघ, गाडीत कुठे सायकल.
डिकीत ठेवली का?
चलो.
शिकवतो लागा अनपड दिसणं हुडक. कृष्णाला माहिती ना आम्ही सायकल लपून ठेवली.
कुठे ठेवली सायकल?
लांब ठेवली, लांब
आहे का?
नाही.
तुझी सायकल मोठी झालेला का ओकी?
नाही नाही नाही, तुझी सायकल चोराने नेली लागा, काल आलती, नेली.
मोठी झाली सायकल.
किसना किसना चोरी गेली तुझी सायकल, पप्पाला सांग.
नाही.
मग कुठे गेली, कुठं गेली, कुठं मला सांग. चोरीला गेली माहिती का?
मी तुला दाखवतो.
काय तिकडं नाही सायकल, मी बघितलं की.
इकडं.
मग गी की मग इकडे तर कुठे कुठं दिसते गी?
मोडलेली सायकल घेऊ का?
तुझी नवीन सायकल कुठे?
नवीन सायकल.
हा ती गाडी.
काय कुठं?
किसना सायकल नेली ला चोरांनी. ये इकडे तुला सांगतो. तुला तुला नाही माहित, चोर आलत त्यांना नेली.
त्याची सायकल मोठी झाली रात्री तेवढी.
अरे नाही, सकाळी चोर आलत, मी बघितलं मागाशी. ह्याची सायकल होती नेली.
जेवण केलं तिने आणि ती मोठीच झाली.
आयला मग मगाशी मी गाडी जातो, मी बघितली होती सायकल.
कृष्णाची सायकल नेली त्यांनी चोरून.
चाका होती का त्याला?
सायकल सायकल.
बारकी चाक नव्हती ना? नव्हती म्हणल्यावर किसनाची तो बारकी चाक किसनाची तिथं काढून ठेवलं तर नेलेला किसना चोरून तुझी सायकल.
नाही.
मग कुठं आहे सायकल?
तू सांग.
मला मी सांगतो की मग चोरून नेली चोरणी, सकाळी आलती चोर.
नाही.
अरे खरंच आलती लागा.
नाही.
नेली तुझी सायकल चोरून आता.
नाही.
पप्पाला सांग पाहिजेस ना चोरून नेली म्हणाव, पोलिसांना सांगा. जा सांग पप्पाला.
नाही.
ए, आणजा की जा, सायकल कुठे ठेवली जा.
जा पप्पाला सांग.
जा. हा व्हिडिओसाठी
व्हिडिओ व्हिडिओ पुरतं सायकल ठेवली होती तुझी, टाकली इकून.
सायकल कुठे? नाही.
काय माहित, मी देऊन टाकली माझ्या.
इकली सायकल. अरे पापा मुदाम करतात, इकली तुझी सायकल.
नाही.
इकली. खात बसला का घरात जाऊन? तुझी सायकल माहिती का आम्ही कुठे लपून ठेवली? कुठे ठेवली असं सांग बरं. तुझी सायकल आम्ही लपून ठेवली माहिती का तुला?
कुठे?
लपून ठेवली, लपून.
कुठे?
हो की इकडल्या पार्किंग मध्ये जा की, त्या मधल्या ह्याच्यातून जाऊन बघ की तुझी सायकल आहे का नाही. आता आता चाललंय.
मला माहित होतं इकडचेच आहे.
माहित होत मग काय घरात कशाला गेलता रडत होय र? आ बघ की सायकल तुझी. अक अक हाय का? आ कुठे आहे? आण बरं, आण बरं. अय्यो गावली. आणा तू तू सायकल बाहेर, आम्ही नसतो आणत.
पण ती गेट उघड आहे.
मी नसतो उघडत, राहून दे. पडचिन पडचिन, दमान दमान. हे उघड उघड उघड, गेट गेट उघड, गेट उघड. आणि तुझी सायकल बाहेर.
कोणची आता?
तुला येत नाही हो सायकल?
नाही.
नाही तुला आता सायकल.
मला शिकाय येत नाही सायकल.
हे काय येत नाही होय? शिक मग. तुझ्या बदला प्रँक झाला किसना, किती मोठा लागा. तुझी सायकल सगळी लपून ठेवली. हा तर बाय बाय म्हण की मग आता सगळ्यांना.
नाही.
तुझ्या बरोबर प्रँक केला आम्ही सगळ्यांनी मिळून.
कुठे केलं नाही.
प्रँकच केला तुझ्यावर.
आता मला सायकल शिकवा.
नाही, बाय बाय आता.
नाही नाही नाही.